नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे, बिंदास ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहतच असाल की मी काय काम चालू आहे, माझं काय काम चालू आहे आता तुम्ही पाहिलंच असेल. तर आपण 26 मे रोजी थोडा पाऊस झाला होता. पाऊस झाल्यानंतर आम्ही लगेच कापूस लावून दिला, सरकी लावून दिली. तर पुरेशी ओल नव्हती, पण तरी पण लावून दिली. म्हणलं जे होईल ते पाहून घेता येईल, आलं तर आलं, नाही तर नाही आला पाऊस, पण लावून दिली सरकी. तर मित्रांनो, आज 26 मेला सरकी लावल्यामुळं आज एकदम छानपैकी आमचा कापूस आहे, कारण ओलं थोडी कमी होती पण तरी पण चांगली उगवली. आणि आता आज 10 जून आहे, 10 जूनला थोडंफार आभाळ यायला लागले, असा अंदाज वाटला की बा पाऊस येईल आज. तर मग आता मशीन चालू केलं आणि म्हणलं तण काढून घ्यावा. मशीन चालू केलं आणि 1 एकर सकाळपासून मारून झालं. 2 तासात 1 एकर मारलं. आता दुसऱ्या वावरात चालू आहे. तर 2 एकर कपाशी लावली होती आपण, तर दोन्ही एकरामध्ये आज मारून घेऊ म्हणलं, पाऊस येऊ नाही तर नाही येऊ. तर मित्रांनो, हवामान अभ्यासक पण सांगतात जूनला भरपूर पाऊस आहे, जूनमध्ये भरपूर पाऊस आहे, 4 तारखेपासून येईन, 5 तारखेपासून येईन, 6 तारखेपासून येईन, 6, 7, 8, 9, आज 10 आहे, तर थेंब येणार खाली. आणि सर्वच हवामान अंदाज असे तुटून पडले तर हवामान अभ्यासक की भरपूर पाऊस येणार आहे, पाऊस येणार आहे, 10 तारखेपर्यंत पाऊस येणार आहे, जून महिन्यात भरपूर पाऊस आहे. पण आज काय 10 तारीख आज उगवली, पण आज तरी पण काय थेंब खाली पडाना. आणि आम्ही तर सरकी लावून बसलोत, कापूस लावून बसलोत. तर असा कधी कधी विचार यायला लागला बा आता नाही जर पाऊस जर आला तर आपल्याला दुबार पेरणीचं संकट नक्कीच येणार आहे. पण म्हणलं चला डेअरिंग केली, म्हणलं 26 मेला पाऊस झाला तर थोडा दिल लावून, आली तर आली आणि गेली तर गेली म्हणलं, पण आली तर साधन म्हणलं. पण काय अंदाज दिसाना साधायचा, कारण वरून पावसाच येईना खाली, थेंबच खाली पडाना. आज 10 जून आहे, 10 जून झाला, उजाड आहे तरी पण पाऊस येईना खाली. मला तर असं वाटायला लागलं आहे की पाऊस आता येणार नाही आहे, पावसाचा अंदाज काय दिसाना. दुपारपर्यंत असं वारं सुटतंय, भाना भाना वारं सुटतंय आणि दुपारून काहीच नाही, मोकळं आभाळ निसतं, थोडं गरमतंय आणि संध्याकाळी गार हवा सुटती. बाहेर झोपलं का असं अंगावर गोधडी घेऊन झोपावं लागत, इतका थंडी वाजते. हवामानच कळाना का काय चाललं आहे, हवामान ऋतू काय चालला आहे नेमके, उन्हाळा चालू आहे की पावसाळा चालू आहे का हिवाळा चालू आहे, काहीच कळाना.
जाऊ द्या, काय ते ऋतू तरी कसा नीट राहीन, माणसं जर नीट नाही राहिले तर ऋतू तर कसा नीट राहीन. कारण माणसाच माणसासंग आज व्यवस्थित बोलत नाही तर काय ते तुम्हाला माहिती आहे काय चालू आहे माणसाचं. माणसाचं माणसाला खेचीत येतं, काही करते तर तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे आता देव तरी कसा व्यवस्थित राहीन. देव कधीही काही करायला लागला आहे, उन्हाळ्यात पाऊस पडायला लागला आहे, पाऊस काळात थंडी वाजती, ऊन पडत आहे, काही होतं आहे, ऋतूसुद्धा कामातून गेले आता. तर मित्रांनो पाहू शकता, तेव्हा मशीन आलं आहे आणि आमचा मुलगा मशीन आणि आला आहे. यात जास्त तण नाही उगवलेलं, तण थोडंच आहे, पण चला म्हणलं जर आलाच पाऊस बाय चान्स तर तण हे निघून जाईन आणि सरकी स्वच्छ होईन. बा तुम्हाला थोड्या थोड्या दिसत असत्या बा सरकीच्या लाईनी, कपाशीच्या लाईनी. आमच्याकडे कपाशी म्हणतात, सरकी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील ते सांगा कमेंटद्वारे, कारण प्रत्येकाच्या भागामध्ये वेगळं वेगळं म्हणत असते तर कोणत्याही गोष्टीला. तर मित्रांनो जाऊ द्या आता, येवं लावली आणि तेव्हा लावली कपाशी आपण, पण तुमचा अंदाज काय म्हणतोय? माझा अंदाज तर 12-13 तारखेपासून पाऊस यायला पाहिजे. तर तुमचा अंदाज काय आहे, कधीपासून पाऊस येईन बुवा, कधी पेरण्या होतील, तुमचा अंदाज काय आहे डिटेलमध्ये कळवा मला. कारण की आता पाऊस येईना म्हणून जरा जेवण पण जायना, भाकर गोड लागाना, कारण बी मातीत घालून बसलो आहे. त्यामुळं तुम्ही सांगा कधी पाऊस येईन, तुमचा अंदाज कमेंटद्वारे नक्की सांगा. कारण जर आला लवकर पाऊस तर तेवढंच बरं वाटन. पण असा एक अंदाज वाटतोय की पाऊस येईन, कारण आज थोडं गरमट वातावरण आहे आणि सूर्यदर्शन काय व्हायना आज, आज आभाळ भरपूर आहे आणि वारं शांत आहे, असा माझा तर अंदाज वाटतोय एक पाऊस थोडा का व्हायना आज यायला पाहिजे. 10 जून 10 जून आहे आज, 10 जूनला थोडा व्हायना पाऊस यायला पाहिजे. तर तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं म्हणणं अवश्य कमेंटद्वारे सांगा मला, कारण बदल होतं सांगितल्यावर कोणाचं म्हणणं काय, कोणाला जर कळत असला हवामान अंदाज तर बरं वाटन तेवढंच. हवामान अभ्यासक तर दररोज त्यांचा चालूच आहे, उठला का पाहिला व्हिडिओ त्यांचाच आहे यूट्यूबला, आज पाऊस येणार, उद्या पाऊस येणार, विजाच्या कडकडाटासह पाऊस येणार, असं हवामान अभ्यासक दररोज सांगतात. मला त्या बातम्या ऐकू ऐकू कंटाळा आला आता, कारण पाऊसच येईना खाली. ते म्हणतात आज येईन उद्या येईन, आता तर काही जर म्हणतात फार 13 जूनच्या पुढंच पाऊस आहे म्हणतात. तर बघू आता कधी येईन कधी नाही पाऊस. तर मित्रांनो कमेंटद्वारे अवश्य सांगा कधी पाऊस येईन कधी नाही. तर मी 26 मेला सरकी लावली होती, तर मी सरकीला कापूस लावून योग्य केलं आहे का नाही, का माझा अंदाज चुकला आहे काही, हे पण कमेंटद्वारे अवश्य कळवा. कारण लावायला पाहिजे होती का नव्हती लावायला पाहिजे हे पण सांगा मला, कारण प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा वेगळा असतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळा. तोपर्यंत आता पुढचा व्हिडिओपर्यंत पुढचा आता तुम्हाला डायरेक्ट खुरपेतानी व्हिडिओ टाकणार आहे, कारण यावेळेस काय व्यवस्थित कापूस दिसत नाही, सरकी दिसत नाही. तर पुढच्या खुरपाच्या टायमाला चांगली मोठी होईल आणि त्यावेळेस मी तुम्हाला सरकी दाखवीन. तोपर्यंत मित्रांनो, राम राम.